जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत सुरू असलेल्या संवादवारी उपक्रमातून राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध लोककल्याणकारी योजना, उपक्रम, अभियान आणि निर्णयांची माहिती प्रभावीपणे मिळत आहे. माहिती व जनसंपर्क संचालनालयातर्फे आयोजित संवादवारी उपक्रमांतर्गत तीस पॅनल असलेले प्रदर्शन, एल ई डी व्हॅन व त्यावर नाट्यपथक, आकर्षक चित्ररथ, पथनाट्याद्वारे राज्य शासनाच्या विभागनिहाय योजनांबाबत जनजागृती करण्यात येत आहे. महिला आणि ज्येष्ठ नागरिक, एस टी बस प्रवास सवलत योजना, उज्ज्वल भविष्याचे संवर्धन, महाराष्ट्राच्या मातृभाषेचे जतन आणि संवर्धन, गतिमान प्रशासन, गुणवत्तापूर्ण शिक्षण आदी विविध योजनांची माहिती असलेले माहिती फलक प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. मुक्कामाच्या ठिकाणी वारकरी प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात आणि योजनांची माहिती जाणून घेत आहेत. पालखी सोहळ्यासोबत असलेला चित्ररथही वारकऱ्यांसाठी आकर्षक ठरले आहे. अनेक ठिकाणी वारकरी चित्ररथासोबत छायाचित्र घेताना दिसत आहेत. वारकरीसोबत चालणाऱ्या एल ई डी व्हॅनवरील मोठ्या पडद्यावर दृकश्राव्य चित्रफितीच्या माध्यमातून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती दिली जाते. लोककला पथ पथकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी भजन, विठुनामाच्या गजरासोबत रंजक पद्धतीने शासकीय योजनांची माहिती दिली जाते. सोबतच स्वच्छता आणि आरोग्यविषयक माहितीपर संदेशही देण्यात येतात. त्यामुळे या पथकासोब या पथकाभोवतीही वारकऱ्यांची गर्दी दिसून येते. विसाव्याच्या ठिकाणी थकवा दूर करताना वारकरी बांधवांचे मनोरंजनही होते आणि सोबत विकासाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत असल्याने संवादवारीला चांगलाच प्रसिद्धात प्रतिसाद मिळत आहे.